तो काळ होता, नवरा नवरी आणि ते वऱ्हाड असायचं बैलगाडीतून. बघा बरं माझे तुकोबाराय काय सांगतात, ओढ कशी असावी देवाविषयी त्या लेकीप्रमाणे. अठरा वर्षांची मुलगी झाली, आई बापानं लग्न जमवलं, ठरलेल्या वेळी ठरलेल्या ठिकाणी मुहूर्त काढण्यात आला आणि बैलगाडीमधून वऱ्हाड आलं. त्या ठिकाणी थाटामाटामध्ये लग्न सोहळा संपन्न होत होता. लग्न लागलं, सगळे पाहुणे मंडळी जेवले आणि मग आता एक घटिका आली, ती प्रत्येक लेकीच्या जीवनामध्ये येते बरं का. आणि ती घटिका म्हणजे सासरी जाण्याची वेळ आली. आता अशा वेळेमध्ये काय झालं, त्या लेकीच्या आपोआप तिचं लग्न लागलं, तिच्या गळ्यामध्ये हार पडला, शेवटची मंगलाष्टका झाली, सगळ्यांनी अक्षदा टाकल्या, भरभरून प्रेमाने आशीर्वाद दिले. आणि त्याच क्षणाला आपली लेक परक्याची झाली, कारण शेवटचं मंगलाष्टक झालं का ती आपली नाही बाबा. मुलगी म्हणजे परक्याचं धन. त्या पोरीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, पोरगी रडायला लागली. आता ज्यावेळेस तिला आपलं माहेर सोडायचं होतं, त्या माहेरातून सगळं सोडून जाते बरं का. एक त्याग करणारी जर वस्तू कोणती असेल जगाच्या पाठीवर तर ती फक्त एक आई आहे, एक स्त्री आहे. ती स्वतःचं अक्षर सुद्धा आपल्या सासरी घेऊन जात नाही. एवढा त्याग फक्त एक स्त्री करू शकते, एक पुरुष सुद्धा तेवढा त्याग करत नाही. माहेरी कुमारी ती, सासरी सौभाग्यवती आहे. माहेरी तिच्या नावापुढे तिच्या बापाचं नाव आहे, पण सासरी गेल्यानंतर तिच्या नावापुढे तिच्या पतीचं नाव आहे. इकडं माहेरी जर पाहायला गेलं तर तिचं माहेरचं तिच्या नावाच्या पुढं आडनाव आहे, पण सासरी गेल्याच्या नंतर तिच्या नावाच्या पुढं तिच्या पतीचं आडनाव आहे. स्वतःचं एक अक्षर सुद्धा ती सोबत घेऊन जात नाही. अहो स्वतःचं नाव सुद्धा बदल करते. तिला लेक म्हणायचं, तिला एक स्त्री म्हणायचं. आणि असा त्यागाची मूर्ती जर कोणती असेल तर ती फक्त स्त्री आहे. म्हणून स्त्रींचा आदर करायला शिकलं पाहिजे बरं का. बहुतेक लोक पिले ना तर त्या स्त्रीला काय काय आई बापावरून शिव्या देतात, काय काय घाण घाण बोलतात. अहो एका स्त्रीचा आदर सन्मान करायला शिका. हे माझ्या उमाजी राजांनी असं नाही सांगितलं, माझ्या शिवाजी राजांनी तसं नाही सांगितलं. फुकट नाही नाव निघतंय. अहो स्त्रियांचा आदर केला, सन्मान केला आणि म्हणून त्यांचं नाव आज महाराष्ट्रामध्ये गाजतं, नवी नवी जगामध्ये गाजतं. आपण जयंती पुण्यतिथी साजरी करतो, याचं एकमेव कारण आहे त्यांनी स्त्रियांचा भरपूर आदर केला. आपल्या मनामध्ये जर तेवढा आदर असला, सन्मान असला ना, सगळ्या गोष्टी होतात बघा. म्हणून ती त्यागाची मूर्ती ती एक स्त्री आहे आणि ती लेक आता सासरी जाण्याची वेळ आली. आणि सासरी जाताना आता तिची तिला आई दिसली. पळत पळत पोरगी गेली, आईच्या गळ्यामध्ये पडली, हंबरडा फोडून पोरगी रडायला लागली.
आईचे अश्रू थांबत नव्हते आणि पोरी पोरीचं रडणं थांबत नव्हतं. त्या पोरीच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. आपल्या आईनं तो डोक्यावरचा पदर घ्यावा आणि त्या पोरीचे डोळे पुसावे. अगं बाळा रडू नको ग, अगं प्रत्येकाच्या जीवनामध्ये ही वेळ येते ग, तू रडू नको, आई काळजी घे बर का. ही सांगणारी पोरगी आहे. तिथून निघली, बापाकडे गेली, बापाच्या गळ्यामध्ये पडून रडली, बहिणीच्या गळ्यामध्ये पडून रडली, भावाच्या गळ्यामध्ये, जेवढे नातेवाईक होते ना सगळ्यांच्या गळ्यामध्ये पोरगी पडली आणि हंबरडा फोडून पोरगी रडली. आणि मग आता मात्र काय झालं, नवरदेव बैलगाडीत बसला. आणि ती पूर्वीची प्रथा, सगळे पाहुणे मंडळी नातेवाईक त्या पोरीला काही अंतरावर वाट लावायला जायचे. मग नवरदेव बसला तो कुठं, तिकडं तोंड करून, त्याच्या त्याच्या गाव जिकडं असेल तिकडं तोंड करून बसायचा. पण नवरी कशी बसायची, माहेराकडं तोंड करून बसायची बर का. आणि मग ती बैलगाडी काही एकदा चालायला लागली ताई, प्रत्येक जण असं करायचं असं करायचं, हात हलवायचे, टाटा बाय बाय करायचे. कुणासाठी हो? त्या लेकीसाठी. पण ती लेक मात्र तिच्या डोळ्यातलं पाणी काय थांबत नसायचं, पण ती सारखी कुणाकडे बघायची, आपल्या बापाकडे बघायची, आपल्या आईकडे बघायची, आपल्या माहेराकडे बघायची. आज मी परक्याची झाले, आज माझं माहेर सुटलं, आज मी दुसऱ्या घरची सून झाले, असे विचार त्या लेकीच्या मनामध्ये यायचे. आणि ते गाव, ते लोक, ते नातेवाईक, ते आईबाप तिथपर्यंत उभे राहायचे जिथपर्यंत ती बैलगाडी दिसायची. आणि एकदा का बैलगाडी दिसायची बंद झाली ना ताई, मग सगळे वराडी मंडळी गावकरी सगळे ज्याचे त्याच्या घरी जायचे. पण सांगून जाईन माझे तुकोबराय म्हणतात, ती लेक मात्र आईबाप दिसायचे बंद झाले तरी सुद्धा तिचं तोंड काय तिच्या सासरकडे होत नव्हतं. ती सासरी घरी पोहोचेपर्यंत तिचं बैलगाडीमध्ये तोंड उलट असायचं, ते म्हणजे माझ्या माहेराकडे. एवढी ओढ त्या लेकीला माहेराची आणि तेवढी ओढ आपल्याला देवाबद्दल लागावी असं मला सांगायचंय, माझ्या तुकोबरायांचं सांगणं आहे. म्हणून माझे तुकोबाराय म्हणतात, कन्या सासुराशी जाये, कन्या सासुराशी जाये, कन्या सासुराशी जाये, कन्या सासुराशी जाये, मागे परतोनी पाहे, मागे परतोनी पाहे, मागे परतोनी पाहे, मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा. माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, कन्या सासुराशी जाये मागे परतोनी पाहे तैसे झाले माझ्या जीवा. केव्हा भेटशी केशवा, अरे भगवंता तू कधी भेटणार? एवढी तळमळ माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची देवाविषयी होती आणि तीच तळमळ आपली आपल्या जीवन जगताना असावी असं तुकोबारायांचं सांगणं आहे. माझ्या ज्ञानोबरायांनी तेच सांगितलं. अहो माझ्या सगळ्या संतांनी सांगितलं, परमार्थाची तळमळ असावी, देवाविषयी आसक्ती असावी, आई बापाविषयी प्रेम असावं, आपल्या नातेवाईकांविषयी जव्हा जिव्हाळा असावा आणि सगळ्या समाज बांधवांसगळी आणि माझ्या स्त्रियांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी मनामध्ये आदर असावा, त्यालाच खरा मनुष्य म्हणायचं.